नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईत वरळी, शिवडी आणि नायगाव इथल्या बीडीडी चाळींच्या महत्वाकांक्षी पुनर्वसन प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. मुंबईतल्या बीडीडी चाळींचं पुनर्वसन हा देशातला नागरी पुनर्वसनाचा सर्वात मोठा प्रकल्प असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. अफगाणिस्तानात मजार - ए - शरीफ शहरात तालिबानी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 140 सैनिकांचा मृत्यू, पंतप्रधानांनी व्यक्त केला शोक. अमेरिकेतल्या सत्तांतरानंतरही भारत अमेरिका संबंध उत्तम असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र छत्तीसगडच्या सीमेवर 3 जहाल महिला दहशतवाद्यांना अटक. उस्मानाबादमध्ये चालू असलेल्या 97व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाला स्थानिकांचा भरभरून प्रतिसाद. आणि कोकण वगळता राज्याच्या उर्वरित भागात बहुतेक ठिकाणी पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर पोहोचला. बीड जिल्ह्यात उष्माघाताचे आतापर्यंत 7 बळी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईतल्या बीडीडी चाळींचं पुनर्वसन हा देशातला नागरी पुनर्वसनाचा सर्वात मोठा प्रकल्प असून या चाळीतल्या रहिवाशांना उत्तम दर्जाच्या घरांसह सर्व सेवा सुविधा देण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईतल्या वरळी, शिवडी, डिलाईल रोड आणि 207 बीडीडी चाळी आहेत. या चाळींच्या पुनर्वसन प्रकल्पाचं भूमिपूजन आज त्यांच्या हस्ते झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षापासून बीडीडी चाळींच्या पुनर्वसनावर केवळ चर्चा होत होती. हे काम सुरू करण्याचं आमचं स्वप्न होतं आणि त्यासाठी सगळ्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून मेहनत घेतली. या पुनर्वसनात खाजगी विकासक न आणता म्हाडाच हे काम करेल असा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही हा अतिशय स्पष्ट निर्णय केला, हे काम सरकार करेल, हे काम म्हाडा करेल. या संदर्भात जे काही निर्णय करायचे आहे ते सरकारच्या माध्यमातून निर्णय आम्ही करू.
या प्रकल्पांसाठी 68% जमीन घरांच्या विकासासाठी आणि 32% इतर कामांसाठी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. आरोग्य मंत्रालयानं तयार केलेल्या आरोग्य धोरणाचा आराखडा सुमारे 10 लाख लोकांशी सल्लामसलत आणि चर्चा करून तयार केला असून देशातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत आरोग्यसेवा पोहोचवणं आमचं ध्येय आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी केलं. नड्डा यांच्या हस्ते आज मुंबईत अखिल भारतीय वैद्यकीय आणि दंतवैद्यक विद्यार्थी परिषदेचं उद्घाटन झालं, त्याप्रसंगी ते बोलत होते.
या आधीचं धोरण आजार केंद्रित होतं, मात्र आमच्या धोरणात आजारापासून सुरक्षा, काळजी आणि चिकित्सा अशा सर्व गोष्टी समाविष्ट आहेत असं नड्डा म्हणाले. आरोग्य सेवेमध्ये आज मनुष्यबळाची कमतरता आहे, त्यामुळे सर्व लोकांपर्यंत ते पोहोचवण्यात अडचणी येतात. भारतीय डॉक्टरांची कौशल्य जगभरात वाखाणली जातात असं नड्डा म्हणाले. केंद्र सरकारनं कधीही आरोग्याविषयीच्या निधीत कपात केली नाही, मात्र अनेक राज्य सरकार या निधीचा योग्य विनियोग करत नाहीत अशी खंत त्यांनी व्यक्त केली. रुग्णालयांमध्ये जेनेरिक औषध पुरवठा अनिवार्य करण्यासाठी सरकारचे प्रयत्न चालू आहेत असंही त्यांनी सांगितलं. गुजरातच्या कच्छ भागात आज दुपारी पाकिस्तानची एक नौका सीमा सुरक्षा दलाच्या जवानांना आढळली. कच्छच्या किनाऱ्यावर हरामी नाला इथं ही नौका सापडली. या नौकेत कुणी व्यक्ती अथवा सामान आढळलं नाही. सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी ही नौका ताब्यात घेतली असून आजूबाजूच्या भागात शोधमोहीम सुरू केली आहे. अफगाणिस्तानात मजार ए शरीफ शहरात तालिबानी दहशतवाद्यांनी अफगाण नॅशनल आर्मीच्या मुख्यालयावर हल्ला केला. त्यात सुमारे 140 सैनिकांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. या शहरात भारताचा वाणिज्य दूतावासही आहे. उत्तरी बल्क प्रांताच्या राजधानीत गोळीबाराचा आणि स्फोटांचा आवाज झाला. तालिबानी दहशतवादी दोन गाड्यांमधून आले होते. त्यांनी लष्करी गणवेश परिधान केलेला असल्यानं अनेक सुरक्षा चौक्या भेदण्यात ते यशस्वी ठरले. शेवटच्या 3 चौक्यांपर्यंत पोहोचल्यावर त्यांनी अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. मशीद, सैनिक आणि अधिकाऱ्यांना त्यांनी या हल्ल्यात लक्ष्य केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला असून मृत सैनिकांच्या कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत अशा संवेदना व्यक्त केल्या आहेत. मध्य प्रदेशात छिंदवाडा जिल्ह्यात शिधावाटप दुकानाला लागलेल्या आगीत 16 जणांचा होरपळून मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. बागरी गावातल्या सहकारी संस्था केंद्रात रॉकेलचं वितरण चालू असताना अचानक आग लागली. जवळच रॉकेलचा साठा असल्यानं आगीनं रौद्र रूप धारण केलं. दुकानातल्या अरुंद जागेमुळे अनेकांना बाहेर पडता आलं नाही. रॉकेलच्या गळतीमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसांना 4 लाखांची मदत राज्य सरकारनं जाहीर केली आहे, तर जखमींना 50,000ची मदत देण्यात येणार आहे. कायदेतज्ञांशी सखोल चर्चा केल्याशिवाय विधी आयोगाच्या अहवालावर कुठलाही निर्णय घेणार नाही असं आश्वासन केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिलंय. गैरवर्तन करणाऱ्या वकिलांसाठी कठोर शिक्षेची शिफारस आयोगाच्या अहवालात करण्यात आली आहे. त्यावर प्रसाद यांनी ही प्रतिक्रिया दिली. या शिफारशींबाबत अद्याप कुठलाही निर्णय घेतलेला नाही असं रविशंकर प्रसाद यांनी स्पष्ट केलं. आयोगाच्या या शिफारशीला वकील संघटनांचा विरोध आहे. बार काउन्सिल ऑफ इंडिया, अधिवक्ता परिषद आणि दिल्ली न्यायव्यवस्थेशी संबंधित संस्थांनी प्रसाद यांची भेट घेऊन शिक्षेच्या सूचनेबाबत आक्षेप नोंदवला. त्यावेळी कायदेतज्ञांशी चर्चेनंतर यावर अंतिम निर्णय घेतला जाईल असं प्रसाद यांनी सांगितलं.
भारत आणि अमेरिकेतले संबंध दिवसेंदिवस सुधारत असून गेल्या काही दशकात दोन्ही देशांमध्ये एक मजबूत बंध तयार झाला आहे. दोन्ही देशांमध्ये झालेल्या सत्तांतरानंतरही हे संबंध उत्तम असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेले जेटली काल एका कार्यक्रमात बोलत होते. जेटली यांनी काल अमेरिकेचे वाणिज्य मंत्री विल्बर रॉस यांची भेट घेऊन H-1B visa आणि इतर मुद्द्यांवर चर्चा केली. दरम्यान संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्यांच्या एका कार्यक्रमात जेटली यांनी भाग घेतला. परदेशी संरक्षण कंपन्यांनी भारतीय कंपन्यांसोबत भारतात संरक्षण उत्पादन केंद्र स्थापन करावीत यासाठी पूरक असं धोरण सरकार तयार करत असून त्यामुळे संरक्षण उत्पादनांना बळ मिळेल असं जेटली म्हणाले. जेटली यांच्याकडे सध्या संरक्षण मंत्रालयाचाही अतिरिक्त भार आहे. संरक्षण क्षेत्रातल्या अनेक कंपन्यांनी भारतात उत्पादन केंद्र सुरू करायला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे असंही जेटली यांनी सांगितलं. अमेरिकेनं H-1B व्हिसाच्या नियमावलीच्या कठोर अंमलबजावणीचा निर्णय घेतल्यानंतर भारतीय IT क्षेत्रात मोठ्या बदलाचे वारे वाहू लागलेत. हा बदल नेमका कसा असेल हे कळण्यासाठी अद्याप काही काळ जावा लागेल.
अमेरिकेनं H-1B सुधारणा विधेयकाची कठोर अंमलबजावणी करायचा घेतलेला निर्णय भारतीय IT कंपन्यांसाठी जाचक ठरण्याची चिन्ह आहेत. या नव्या नियमांमुळे अमेरिकन IT कंपन्यांकडून करण्यात येणाऱ्या भारतीय तसंच इतर परदेशी नोकरदारांच्या नियुक्तीला खीळ बसेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जानेवारीत यासंबंधी घोषणा केल्यावर प्रतिक्रियांचं मोहोळ उठलं. त्यानंतर त्यांनी नव्या अटी जाचक असणार नाहीत अशीही ग्वाही दिली. तरीही अद्याप चित्र पुरेसं स्पष्ट व्हायचं आहे. या नव्या विधेयकाच्या अंमलबजावणीत H-1B व्हिसाधारकांच्या किमान वेतनाचा मुद्दाही महत्त्वाचा आहे. नव्या अमेरिकन सरकारनं रोजगारात स्थानिकांना प्राधान्य देण्याचं धोरण स्वीकारलंय. अमेरिकेच्या या धोरणामुळे भारतातून अमेरिकेत जाणारा IT तज्ज्ञांचा ओघ थांबून भारतात रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होतील अशी शक्यताही वर्तवण्यात येते. H-1B संबंधातल्या निर्बंधांमुळे भारतीय IT कंपन्यांना त्यांच्या धोरणात आमूलाग्र बदल करावा लागेल असं ॲसोचॅमनं नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालात म्हटलंय. थोडक्यात भारतीय IT कंपन्यांसाठी हे एक संक्रमण पर्व ठरणार आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी संघटना 1 मे पासून आंदोलन सुरू करणार आहे अशी माहिती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी दिली. ते आज पुण्यात बोलत होते. शेतकऱ्यांवर आलेली आपत्ती नैसर्गिक आहे. तूर उत्पादक शेतकरी संकटात असून सरकार मात्र तुरीच्या भावाबाबत उदासीन आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. तुरीबाबत पंतप्रधानांशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी पुण्यातले तृतीयपंथी येत्या 2 मे रोजी लाक्षणिक उपोषण करणार आहेत. या आंदोलनाला राजू शेट्टी यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
लातूर महानगरपालिकेत भाजपा उमेदवारांना निवडून देत जनतेनं भाजपावर विश्वास दाखवला आहे. तो सार्थ ठरवण्यासाठी प्रत्येक नगरसेवकानं कामाला लागावं अशी सूचना लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी केली. नगरसेवकांनी त्यांच्या प्रभागातल्या विकास कामांचा आराखडा येत्या 3 दिवसात सादर करावा असंही त्यांनी सांगितलं. लातूर महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं शून्यावरून थेट 36 जागा जिंकल्या. त्या विजयाबद्दल लातूरकरांचे आभार मानण्यासाठी घेतलेल्या पत्रपरिषदेत ते बोलत होते. लातूर शहरातला पाणी प्रश्न आणि वाहतूक व्यवस्थेसह निवडणूक प्रचारादरम्यान दिलेली सर्व आश्वासनं नियोजनबद्ध रीतीनं पूर्ण केली जातील अशी ग्वाही त्यांनी दिली. खरीप हंगामपूर्व तयारीबाबत कृषी विभागासोबत झालेल्या बैठकीसंदर्भात निलंगेकर यांना विचारलं असता गेल्या हंगामात ज्या कंपन्यांची बियाणं खराब निघाली होती त्या कंपन्यांवर यावेळी बंदी घालण्याचे निर्देश दिले असल्याचं निलंगेकर यांनी सांगितलं. महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर 3 जहाल महिला नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही राज्यांमधल्या पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त नक्षलविरोधी अभियानादरम्यान या तिन्ही महिलांना अटक झाली. नक्षलवाद्यांच्या अनेक हिंसक कारवायांमध्ये या महिला सहभागी असल्याचं समजतं. 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला स्थानिकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आज दुसऱ्या दिवशी दिवसभर उस्मानाबादकरांसाठी विविध नाटकांचे खेळ दाखवले जात आहेत. सकाळी 10 वाजल्यापासून कार्यक्रमांना सुरुवात झाली असून राजाराम शिंदे रंगमंच, डॉक्टर विभा देशपांडे रंगमंच आणि बापू लिमये रंगमंच अशा 3 रंगमंचांवर कार्यक्रम चालू आहेत. स्थानिक लोककला आणि नृत्यांना आज वाव देण्यात आला. सकाळी हमसफर, माईक, उचल, दर्दपोरा, गोंद्या आणि कमुचा फार्स अशा विविध शोकांतिका सादर करण्यात आल्या. संध्याकाळी चित्रपट आणि टीव्ही कलावंतांचे विनोदी कार्यक्रम होणार आहेत. उस्मानाबाद इथल्या हजारो रसिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला आहे.
जमिनीत आपलं अंथरूण आणि आभाळात आपलं पांघरूण असते. राधाक्का सांगायची, म्हणायची कोणी कोणाचं नसतं.
पुण्यातल्या शब्दविद्या कला साहित्य आणि सांस्कृतिक युवा मंचाच्या वतीनं शब्दविद्या स्नेह संमेलन आयोजित करण्यात आले. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं. मराठी चित्रपट निर्मितीला प्रोत्साहन मिळावं यासाठी राज्य सरकारनं अनुदानात वाढ करावी असं मत भोसले यांनी याप्रसंगी व्यक्त केलं. यावेळी राज्यातल्या युवकांना युवा साहित्यिक प्रेरणा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सोशल मीडियाच्या जमान्यातही मराठी तरुणांची साहित्याशी नाळ तुटलेली नाही, त्यामुळेच मराठी साहित्य जिवंत आहे असं भोसले म्हणाले.
बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी कृषी विभागानं खरीप हंगामाचं योग्य नियोजन केलं असून जिल्ह्यातल्या सगळ्या विभागांनी समन्वय साधून काम करावं असं आवाहन खासदार डॉ. प्रीतम मुंडे यांनी केलं. खरीप हंगामपूर्व तयारीची आढावा बैठक आज जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात झाली तेव्हा त्या बोलत होत्या. शेतकऱ्यांना खतांचा आणि बियाण्यांचा तुटवडा भासू देऊ नये, खतांची आणि बियाण्यांची गुणवत्ता कृषी विभागानं तपासावी, बँकांनी शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्यावं, तसंच पीक अनुदान वाटपाची कार्यवाही ताबडतोब करावी असे निर्देश खासदार मुंडे यांनी या बैठकीत दिले. चिकू या फळालाही व्यावसायिक नकाशावर आणण्याचं स्वप्न पालघर जिल्ह्यातल्या महिलांनी पाहिलं असून त्या महिलांनी उद्योग उभारून त्या दिशेनं पावलं उचलली आहेत.
पालघर जिल्ह्यातली बोर्डी, डहाणू आणि घोलवड ही ठिकाणं चिकू फळाचं आगार म्हणून ओळखली जातात. मात्र चिकू हे फळ नाशवंत असल्यानं त्याच्या बाजारभावाची शाश्वती नाही. त्यामुळे त्यावर प्रक्रिया करून ते वर्षभर उपलब्ध करून देण्यासाठी या भागातल्या महिलांनीच घरगुती उद्योग सुरू केले आहेत. चिकूचे काप उन्हात वाळवण्याच्या पारंपरिक पद्धतीला छेद देत एक आधुनिक ड्रायरच्या सहाय्यानं चिकूचा नैसर्गिक स्वाद कायम ठेवण्याचा प्रयत्न या महिला करत आहेत. चिकूला भौगोलिक मानांकन मिळाल्यानं त्याचा फायदाही या भागातल्या चिकू उत्पादकांना होतोय. या प्रक्रिया उद्योगासाठी महिला पतपेढी कार्यरत असून त्यातून महिलांना अर्थसहाय्य केलं जात आहे.
ड्रायरमुळे उन्हात सुकत घातलेला चिकू हा जो होता हा उघडा होता. त्याच्यावर माशा बसणं, माती उडणं, धूळ उडणं यामुळे चिकूचा रंगसुद्धा बदलत होता. चिप्स थोडासा काळपट होत होता. बाहेर घातलेला चिकू हा 5 दिवस आम्हाला वाळवावा लागत होता, परंतु ड्रायरमध्ये हा एक दिवसामध्ये सुकणारा चिकू आम्हाला खूप मोठं एक आव्हान मिळालं की आम्ही जास्तीत जास्त चिकू सुकवू शकतो.
या महिलांनी फक्त चिकूला वाळवण्यापर्यंतच न राहता त्यांनी चिकूची चॉकलेट सुद्धा बनवली आहेत. त्याकरता त्यांनी स्वतःचा ब्रँडही तयार केला आहे. चिकूसोबतच आवळा, वांगी, शेवग्याच्या शेंगा यासुद्धा ड्रायरनं वाळवण्याचं काम या महिला करत आहेत. या उपक्रमामुळे इथल्या आदिवासी महिलांनाही रोजगार मिळत आहे.
आज जागतिक वसुंधरा दिन. पृथ्वीला सुरक्षित ठेवण्यासाठी अनेकांना प्रयत्न करायला हवेत, यासाठी जनजागृती करण्याच्या निमित्तानं 1970 पासून 22 एप्रिल हा दिवस वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पर्यावरण आणि तापमान साक्षरता ही या वर्षीची संकल्पना आहे.
मानवानं विविध उद्योगधंदे उभारून विकासाचा ध्यास घेतलाय. त्यासाठी विज्ञान आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत मानवानं विविध शोधही लावलेत.
मात्र संतुलित निसर्गचक्रावरच आपलं अस्तित्व अवलंबून असल्याच्या जाणीवेचा मानवाला विसर पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे पर्यावरणाचं ताळतंत्र बिघडत असल्याचा अनुभव जीवसृष्टी घेत आहे. पृथ्वीच्या पोटात शिरून मानवानं अधिक धातू शोधून काढले, कृत्रिम पाऊसही पाडला. काही प्रमाणात मानवानं निसर्गावर विजयही मिळवला. मात्र या प्रयत्नात मानवाचं पर्यावरणाकडे दुर्लक्ष झाल्यानं पर्यावरण मोठ्या प्रमाणात प्रदूषित झालं. हवेतला कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बनचं वाढतं प्रमाण आणि प्रदूषण ओझोन वायूच्या थराला खिळखिळं करत असल्याचं दिसतंय. ओझोन थराचा काही प्रमाणात ऱ्हास होत असल्यानं पृथ्वीचं तापमान चिंताजनकरित्या वाढत आहे. पावसाळा आणि हिवाळ्यातही बसणारे उष्णतेचे चटके विनाशाची चाहूल तर देत नाहीत ना, असा प्रश्नही मनात घर करून जातो. ऋतुचक्र बदलाचा विपरीत परिणाम मानवी आरोग्यावर होत आहे. मानवानं आपल्या वर्तनामध्ये बदल केले नाहीत तर 21व्या शतकात मानवी जीवन धोक्यात येईल असा इशारा शास्त्रज्ञांनी यापूर्वीच दिला आहे. गरजांची पूर्तता आणि भौतिक सुख संपन्नतेसाठी निसर्गाला संकटात टाकून स्वतःला सुरक्षित समजणाऱ्या मानवाला शास्त्रज्ञांनी दिलेल्या इशाऱ्यापासून बोध घेणं ही आता काळाची गरज बनली आहे.
रखरखीत ऊन असतानाही मुंबईत आलेल्या फ्लेमिंगो पक्ष्यांना पाहायला मुंबईकरांनी मोठ्या संख्येनं आज शिवडीच्या किनाऱ्यावर हजेरी लावली. निमित्त होतं बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीनं आयोजित केलेल्या वार्षिक फ्लेमिंगो फेस्टिवलचं. फ्लेमिंगोना पाहण्यासाठी दुपारपासून सूर्यास्तापर्यंत विविध वयोगटातल्या आणि स्तरातल्या हजारो लोकांची रीघ लागली होती. सुमारे 20,000हून अधिक फ्लेमिंगो आणि इतर जातीच्या शेकडो पाणपक्ष्यांची माहिती यावेळी BNHAच्या स्वयंसेवकांनी नागरिकांना दिली. तीवर आणि सागरी जैवविविधता संस्थेनं हा फेस्टिवल पुरस्कृत केला असून मुंबई पोर्ट ट्रस्टच्या सहकार्यानं तो आयोजित करण्यात आला आहे. या निसर्ग जत्रेत एका शामियान्यात सचित्र प्रदर्शन तसंच लहान मुलांसाठी विविध उपक्रम आणि निसर्गविषयक पुस्तकं सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. आणि आता हवामान वृत्त. विदर्भात अद्याप तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. कोकण वगळता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर नोंदवलाय. बीड जिल्ह्यात उष्माघातानं काल दोघांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक शेतकरी आणि एका कामगाराचा समावेश आहे. उष्माघातानं जिल्ह्यात आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय. येत्या 36 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं हवामान कोरडं राहील. उष्णतेची लाट कायम असेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 25 अंश सेल्सिअस. नागपूर 45 आणि 29, पुणे 36 आणि 22, औरंगाबाद 38 आणि 23, नाशिक 36 आणि 19, कोल्हापूर 35 आणि 21, रत्नागिरी 32 आणि 23, सोलापूर 40 आणि 23, आणि अमरावती कमाल 40 किमान 25 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मुंबईत वरळी, शिवडी आणि नायगाव इथल्या बीडीडी चाळींच्या महत्वाकांक्षी पुनर्वसन प्रकल्पाचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भूमिपूजन. मुंबईतल्या बीडीडी चाळींचं पुनर्वसन हा देशातला नागरी पुनर्वसनाचा सर्वात मोठा प्रकल्प असल्याचा मुख्यमंत्र्यांचा दावा. अफगाणिस्तानात मजार ए शरीफ शहरात तालिबानी दहशतवाद्यांच्या हल्ल्यात 140 सैनिकांचा मृत्यू, पंतप्रधानांनी व्यक्त केला शोक. अमेरिकेतल्या सत्तांतरानंतरही भारत अमेरिका संबंध उत्तम असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र छत्तीसगडच्या सीमेवर 3 जहाल महिला दहशतवाद्यांना अटक. उस्मानाबादमध्ये चालू असलेल्या 97व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाला स्थानिकांचा भरभरून प्रतिसाद. आणि कोकण वगळता राज्याच्या उर्वरित भागात बहुतेक ठिकाणी पारा 40 अंश सेल्सिअसच्या वर पोहोचला. बीड जिल्ह्यात उष्माघाताचे आतापर्यंत 7 बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अमेरिकेनं व्हिसाला मंजुरी देण्यासाठी कठोर नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. याचा परिणाम भारतीय IT कंपन्यांवर होण्याची चिन्ह आहेत. हा परिणाम कोणत्या स्वरूपाचा असेल? भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या IT अभियंत्यांचा ओघ त्यामुळे मंदावेल का? या आणि अशा इतर प्रश्नांविषयी संवाद साधण्याकरता महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे सरचिटणीस सागर नागरे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.